ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सावंतवाडी शहरातील सर्वोदयनगर परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घालत एकाच रात्री 4 ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न केला असून त्यापैकी 2 ठिकाणी चोरी करण्यात ते यशस्वी झाले आहेत. या घटनांमुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी घटनास्थळी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करून तपास सुरू केला आहे. पहाटे 4 ते 6च्या दरम्यान या घटना घडल्याची शक्यता आहे. चोरट्यांनी सर्वोदयनगरमधील 4 घरांना लक्ष्य केलं. शिक्षक कॉलनीतील रघुनाथ गवस यांच्या घराचं कुलूप तोडून घरातील साहित्य अस्ताव्यस्त केलं. चोरट्यांनी घरातून 5,000 रुपये रोख रक्कम लंपास केली आहे. तसंच गोल्डन बेली बिल्डिंगमधील ज्ञानेश्वर यशवंत पाटकर यांच्या रूमचे कुलूप तोडून कपाटातील 25,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. या व्यतिरिक्त शिरोडा नाका येथील दुर्वांकूर अपार्टमेंटमधील चंद्रकांत निगुडकर यांच्या फ्लॅट क्रमांक 3 आणि मनोदय अपार्टमेंटमधील महेश बागवे यांच्या रूम क्रमांक 202 मध्ये चोरीचा प्रयत्न झाला. मात्र इथं चोरट्यांना काही हाती लागलं नाही. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, उपनिरीक्षक माधुरी मुळीक, उपनिरीक्षक लोहकरे आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला असून या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे करत आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.